श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात? मी स्वामीचरणी प्रार्थना करते की तुम्ही सुखात, आनंदात आणि मजेत राहा. तर मित्रांनो, आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज एक असा मी एक छोटासा उपाय घेऊन आले की ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाही किंवा लग्नाला उशीर झालेला आहे, फक्त एक मुठ्ठी तांदूळ, या तांदळा तांदळाचा इतका मोठा फरक आहे की ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाही त्यांच्या लग्नामध्ये भरपूर अडचणी येत असतात किंवा लग्नाला जमलेलं लग्न असेल तेही मोडून जातं, असे भरपूर अडचणी येत असतात लग्नामध्ये. तर छोटासा उपाय करायचा आहे, फक्त एक मुठ्ठी तांदूळ, या तांदळाचा प्रयोग आपल्याला उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला जर लग्न मुला मुलींचे लग्न यांना उशीर होत असेल तर याला सर्वात कारणीभूत म्हणजे शुक्रग्रह आणि बृहस्पती यांच्यामुळेही लग्नाला खूप प्रकारचे विघ्न येत असतात. तसेच जर पितृदोषही असू शकतो आणि जर आपल्या देवांचा कुलदेवता या यांचंही आपण त्यांचीही पूजा अर्चा करायला हवी आहे. लग्नामध्ये असे भरपूर विघ्न येत असतात, त्याच्यावर आपण एक छोटासा उपाय घेऊन आले आहे. तर मागे पण मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत लग्नासंदर्भात, तर त्याच्यावरती मला बऱ्याच जणांनी कमेंट केली होती की ताई, मुलाचे आई वडील नसतील तर मुलगा स्वतः करू शकतो का किंवा मुलगी करू शकते का, असे भरपूर मला कमेंट आल्या होत्या. तर कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आहे ना उपाय करा, फक्त मनामध्ये श्रद्धा आणि भाव ठेवा. कुठलंही कार्य करत असताना मनामध्ये तुमच्या भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तर त्याचा तुम्हाला लाभ हा नक्कीच मिळणार आहे. आणि याच्यामध्ये भरपूर जणांचे लग्न वगैरे जमलेले आहेत, लग्न झालेले आहेत. तर तुम्ही उपाय हा मनापासून करा आणि जर मुलीने आणि मुलाने स्वतः जरी हा उपाय केला तर याचा त्यांना खूप लाभ होतो. आणि जर मुला मुलींच्या आई वडिलांनी किंवा भावाने बहिणीने जरी हा त्यांच्यासाठी उपाय केला तरीही त्याचा खूप मोठा त्यांना लाभ मिळू शकतो. तर असं बऱ्याच जणांनी मला मला कमेंट केली होती, त्यानुसार मी सांगत आहे. तर मित्रांनो, असं करायचं आहे की प्रथम जर मुलाने हा उपाय करायचा असेल तर त्याने शुक्रवारी हा उपाय करायचा आहे किंवा अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तसंच मुलीने जर हा उपाय करायचा असेल तर तिने गुरुवारी किंवा अमावस्येला हा उपाय करायचा आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे की मुलाने करायचं असेल तर मुलाने शुक्रवारी सकाळी लवकर सूर्योदयाच्या अगोदर उठून सकाळी स्नान करून आणि सफेद वस्त्र परिधान करायचं आहे. आणि मुलीने जर करायचं असेल तर मुलीने गुरुवारी किंवा अमावस्येला जसं तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही करू शकता. मुलीने जर करायचं असेल तर मुलीने गुरुवारी सकाळी सूर्योदय सूर्योदयाच्या अगोदर उठून आणि पिवळ्या कलरचे कपडे परिधान करायचे आहेत. तर स्नान करून झाल्यानंतर मुलाने किंवा मुलीने प्रथम आपल्या देवघरामध्ये जाऊन तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या कुलदेवतेला, तसे तुम्ही स्वामींची पूजा करत असाल तर त्यांनाही तुम्ही प्रार्थना करू शकता की माझ्या लग्नामध्ये जे विघ्न येत आहे तर ते सर्व टळून जाऊ दे आणि माझं लग्न चांगलं माझ्या मनासारखं जोडीदाराशी माझं लग्न जमू दे आणि लग्नामध्ये येणारे सर्व विघ्न हे टळून जाऊ दे. आणि जर कुठल्याही पितृदोष असेल वा किंवा कुंडलीमध्ये काही मंगलग्रह काही दोष वगैरे असेल ते सर्व दूर होऊन जाऊ दे, असे तुम्ही प्रार्थना करा देवासमोर आणि अगरबत्ती लावा, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. मग काय करायचं आहे की एक मुठ्ठी तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते थोडे शिजवून घ्यायचे आहेत आणि मग एक चपाती घ्यायची आहे आणि ते शिजलेले तांदूळ असतात तर त्याच्यामध्ये थोडी साखर आणि तूप टाकायचं आहे आणि ते नॉर्मल असे शिजून झाल्यानंतर ते एका चपातीवर ते घ्यायचे आहे. आणि हा उपाय हा मुलांच्यासाठी आहे आणि मुलींच्यासाठी कसं करायचं तर तर मुलींच्यासाठी फक्त काय करायचं आहे की तुम्ही जे तांदूळ म्हणजे एक मोठी तांदूळ शिजवलेला आहे म्हणजे त्याचा भात बनवलेला आहे त्याच्यामध्ये फक्त थोडीशी हळदी टाकायची आहे आणि थोडी साखर आणि तूप टाकायचं आहे. चपातीला थोडा तूप लावायचा आहे आणि तो शिजून झाल्यानंतर एका चपातीवर तो भात आपण जो बनवलेला आहे तो तसाच ओतायचा आहे. आणि मग आपण प्रथम एक पाण्याने भरलेला स्वच्छ ता तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग आपण जी चपातीवरती भात घेतलेला असतो तो तसाच घेऊन जायचा आहे आणि जिथे गाय असेल तर त्या गाईला खाऊ घालायचं आहे आणि तिच्या डोक्यावर आपण असा हात फिरवून आणि मग मनातली इच्छा बोलायची आहे की हे गा गौमाता माझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होते किंवा माझं जे लग्नामध्ये अडथळे वगैरे आलेले आहेत ते ते सर्व दोष सगळे दूर होऊ दे आणि माझं लग्न लवकरच जमू दे. तर याच्यामुळं काय होईल तुमचं की तुमच्या कुंडलीमध्ये असलेल्या बृहस्पती याचं हे बळ वाढणार आहे आणि तुमचं लग्न लवकरात लवकर जमून जाईल. तर असा उपाय भरपूर जणांनी केलेला आहे तर त्यांना याचा लाभही झालेला आहे. तर तुम्ही फक्त मनापासून हा उपाय करा आणि तुम्हाला जर जमत नसेल तर तुमचे आई वडील यांना करायला सांगा, फक्त मनापासून आणि श्रद्धेने करा. आणि हा उपाय करताना जर तुम्ही गुरुवारी मुलींनी जर गुरुवारी हे व्रत उपाय करत असाल तर सात गुरुवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याचा अनुभव तुम्हाला लगेच मिळणार आहे. आणि जर मुलांनी शु शुक्रवारी सुरुवात केली किंवा अमावस्याला सुरुवात केली तर तुम्हाला सात अमावस्या किंवा सात शुक्रवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. फक्त मनोभावे करा, याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल आणि तुमच्या कुंडलीमध्ये असलेल्या बृहस्पती आणि शुक्र यांचं बळ वाढेल आणि तुमचं लग्न हे लवकरात लवकर जमेल. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.